नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेल्वे भरती खूप मोठी जाहिरात आहे. 58,242 जागा आहे. यासाठी पात्रता जर बघितली तर 10वी पास असणारा विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. ITIची आता गरज नाही, 10वी वरती फॉर्म भरू शकता. जरी ग्रुप डी ची पोस्ट असेल तरी खूप चांगली पोस्ट आणि खूप चांगलं पेमेंट आणि खूप चांगल्या सुविधा आणि प्रमोशन सुद्धा असणार आहे. थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण माहिती घेऊया पदानुसार पगार किती, कामाचं स्वरूप काय आणि विशेष महत्त्वाचं पगार आणि कामाच्या लोडनुसार कोणती पोस्ट चांगली आहे. विद्यार्थी मित्रांनो, फॉर्म सुटणार आहे 23 जानेवारीला, पण त्याच्या अगोदरच त्या पदाबद्दलची सगळी माहिती देण्यासाठी ignite academy तुमच्यासमोर आहे. सो सगळी माहिती तुम्हाला जर हवी असेल तर लगेच चॅनल काय करा, सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सगळी माहिती अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. बेल आयकॉनवरती क्लिक करा. तिकडे जाण्यापूर्वी ignite academy ने 27 जानेवारीपासून एक live plus recorded batch announce केलेली आहे. ऑलरेडी एक बॅच आपली चालू होती, ती आता संपलेली आहे. ही दुसरी बॅच तुम्हाला मिळते. ही पूर्ण टीम तुमच्यासमोर असणार आहे. ह्या बॅचमध्ये तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच असून सुद्धा त्यामध्ये अजून काय काय संपूर्ण अभ्यासक्रमानुसार लेक्चर व्हिडिओ आहे, महाराष्ट्रात सर्वोत्तम टीम आहे, साधी सोपी शिकवण्याची पद्धत आहे, अनलिमिटेड व्हिडिओ, PPT स्वरूपात सुद्धा आणि PDF स्वरूपात तुम्हाला लेक्चरच्या नोट्स मिळणार आहे. अभ्यासक्रमानुसार जवळपास तुम्हाला 2000 प्रश्न तुम्हाला सोडवायचे टेस्टच्या स्वरूपामध्ये, हे प्रश्न तुम्हाला इथे मिळणार आहे. आत्ता जर ॲडमिशन घेतलं तर पहिल्या 500 विद्यार्थ्यांना 999 प्लस GST मध्ये फीज आहे. जर तुम्ही नंतर घेतलं 500 नंतर तर फी तुम्हाला 1499 प्लस GST. So लगेच कामाला लागा, कारण एक्झाम तुमची कधी होऊ शकते तर एक्झाम साधारणतः 4 महिन्यानंतर एक्झाम होणार आहे. रेल्वेच्या जागा जरी आत्ता 58,000 आहे तरी सुद्धा ह्या वाढून 1 लाखापर्यंत जाण्याचे चान्सेस आहे, कारण दरवर्षी ह्या जागा लाखातच असतात. त्यातली त्यात या प्रकारचे अपडेट तुम्हाला पाहिजे असेल बघा, पुढे येणारे माझे हे व्हिडिओ सगळे कोणते कोणते आहेत. सर्वात चांगली पोस्ट जो की आत्ता व्हिडिओ मी घेतच आहे, नंतर महिलांसाठी सर्वात चांगली पोस्ट कोणती आहे, परीक्षा पद्धत कशी असणार आहे, कामाची जागा, विभाग कोणकोणते, हा व्हिडिओ घेतला आहे, प्रमोशन कधी व इन्क्रीमेंट किती होत असतं, किती वर्षांतर प्रमोशन होत असतं, कट ऑफ आणि टार्गेट स्टडी कसा करायचा, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या सुविधा तुम्हाला काय काय मिळणार आहे, कागदपत्रे कोणकोणती लागणार आहे, यासारखे असंख्य व्हिडिओ तुमच्या प्रश्न आहे, मनातील प्रश्नांचं उत्तर तुम्हाला इथेच मिळणार. सो लगेच चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. दररोज एक व्हिडिओ असणार तुमच्यासाठी, दररोज झोपण्याच्या अगोदर व्हिडिओ नक्की बघत जा. तुमच्या माहितीस्तव तुम्हाला गरजेचं असेल तर नक्की बघा आणि कमेंट पण देत चला. आता जाऊया मुख्य मुद्द्याकडे. बघा ही एक्झाम जी आहे ना त्याची थोडक्यात थोडी माहिती तुम्हाला परत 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 एकदा जो एकूण जागा बघा 32,438 होत्या, ह्या आता वाढून किती झाल्या 58,242 झाल्या आणि ह्या परत वाढून 1 लाखापर्यंत जाण्याचे चान्सेस आहेत. वयोमर्यादा 18 ते 36 ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे आणि SC ST असेल तर 5 वर्ष सूट, म्हणजे जवळपास तुम्हाला 41 वर्षापर्यंत आहे. OBC असेल तर तुम्हाला 39 वर्षापर्यंत सूट आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये तुमचं NT अ ब क ड चालत नाही, OBC चालतो तुम्हाला. त्यानंतर तुमचं SBC चालत नाही, हे चालतं. त्यानंतर EWS असेल तर EWS सुद्धा तुम्हाला काय 39 वर्षापर्यंत सूट असणार आहे. शैक्षणिक पात्रतेमध्ये बघा, पहिले 10वी प्लस ITI होता, पण आता आहे का असं नाही, 10वी पण चालतंय, ITI पण चालतं, दोघं पण चालणार, 10वी पण चालेल, ITI पण चालेल. त्यानंतर 10वी पास दोन्ही इथे पदं दोन्ही आहेत, टेक्निकल नॉन टेक्निकल आहे, पण याला 10वीचा विद्यार्थी चालणार आहे, कारण ग्रुप डी ची पोस्ट आहे. अर्जाची फी जनरल OBC आणि EWS साठी 500 रुपये आहे. SC ST exam आणि ट्रान्सजेंडर असेल तुमचा त्यांना 250 आहे. शेवटची तारीख 22 फेब्रुवारी, फॉर्म सुटणार आहे 23 जानेवारीपासून. त्यात अजून महत्त्वाचं, परीक्षा कशी होणार आहे, विज्ञान 25 प्रश्न, गणित 25 प्रश्न, बुद्धिमत्ता 30, सामान्य आणि जनरल नॉलेज 20 प्रश्न, असे एकूण 100 प्रश्न, 100 प्रश्न 100 मार्कांना असणार आहे. परीक्षा ही MCQ टाईपची असणार आहे. भाषा मराठी किंवा इतर भाषेत तुम्ही क्वेश्चन पेपर देऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही फॉर्म भरतानाच तुम्हाला सगळं दिलं जाणार आहे. कोणत्या मीडियममधून तुम्ही एक्झाम देणार आहात, तर मराठी तुम्हाला ऑप्शन आहे, सो काळजी करू नका. परीक्षा 90 मिनिटाची आहे. निगेटिव्ह मार्किंग 1/3 निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. परीक्षा केव्हा होणार, साधारणतः 4 महिन्यानंतर एक्झाम होण्याचे चान्सेस आहेत. आणि अजून एक महत्त्वाचं, याच्यामध्ये ही एक्झाम कोण घेणार आहे, तर ही एक्झाम TCS घेणार आहे. सो तयारीत राहा. कोणकोणती पदं भरली जातात, टोटल बघा 14 पदं आहेत. टोटल किती पदं आहेत, हे 14 पदं भरली जातात. जर तुम्हाला इथे डिपार्टमेंट दिसतं, इंजिनिअरिंगचं डिपार्टमेंट आहे, मेकॅनिकल डिपार्टमेंट आहे, इलेक्ट्रिकल आहे, SNTचं डिपार्टमेंट आहे, याचा लोड घेऊ नका. म्हणजे तुमचं इंजिनिअरिंग लागतं का असं नाही, 10वीच्या बेसवर हे सगळी पदं आहे, पदं भरली जाणार आहे. टोटल 52,242 आता काय म्हणतो आपण ॲड आलेली आहे. फक्त फॉर्म भरण्याची प्रोसेस 23 जानेवारीपासून मी तुम्हाला त्याचा व्हिडिओ देणार आहे. तो व्हिडिओ बघितल्यानंतर फॉर्म भरायचा तयारीला मात्र आत्ता लागा. तयारीला वेळ आहे का आपल्याकडे? आता वेळ नाहीये, लगेच कामाला लागा. बरेच मुलं कामाला लागलेली आहे. मार्गदर्शनाची खरंच गरज वाटत असेल ना तर ignite academy हा खूप चांगला सोर्स तुम्हाला ऑनलाईनच्या स्वरूपात अवेलेबल आहे. सो लगेच याचे डेमो पण बघा तुम्ही, डेमो लेक्चर पाठीमागची बॅच पण आपली आहे अवेलेबल. रेकॉर्डेड स्वरूपातली बॅच तुम्हाला असेल तर रेकॉर्डेड स्वरूपातली पण बॅच अवेलेबल आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्ड आता चालू होणार 27 जानेवारीपासून, बरोबर. आता जास्त पगारानुसार साहजिक कोणाला अपेक्षा असते की सर पगार जास्त असणारी पोस्ट कोणती आहे, जास्त पगारानुसार सर्वात चांगली पोस्ट कोणती. आता पगार जास्त म्हटलं की साहजिक आहे त्या पदाला कामाचं स्वरूप पण थोडं कसं असतं, मॉडरेट किंवा डिफिकल्ट लेवलचं असतं किंवा जास्त काम असणार थोडंसं, तुम्हाला लक्षात घ्या पगार जास्त तर थोडंसं काम पण जास्त असणार आहे. कोणती पद आहेत ते बघा, असिस्टंट लोको शेडमध्ये इलेक्ट्रिकल डिपार्टमेंट तुम्हाला काम करायचं, ही चांगली पोस्ट आहे पगारानुसार. याचं काम काय असतं, लोकोमोटिव्ह शेडमधील दुरुस्ती आणि देखभाल कार्यात वरिष्ठ तंत्रज्ञांना मदत करणे. म्हणजे तुमचं जे रेल्वेची बोगी असेल, इंजिन असेल, त्याचं काही जर दुरुस्ती करायचं असेल, जे टेक्निशियन जे टेक्निकल पर्सन असतात त्यांना तुम्हाला मदत करायची, म्हणजे हे दे ते दे, हे आण ते आण, हे सगळे कामं तुम्हाला करायची ग्रुप डीच्या लेवलला. ओके, नंतर असिस्टंट C&W म्हणजे आपण त्याला कॅरेज आणि वॅगन म्हणतो, मेकॅनिकल काम आहे. कॅरेज आणि वॅगन म्हणजे काय, रेल्वेची बोगी असते, रेल्वेचं इंजिन असतं, हे बघा AC असतात, काही रेल्वे खूप छान असतात, मध्ये बसायला जागा खूप छान असते. अशा ज्या चांगल्या चांगल्या रेल्वे आहेत त्यांच्या AC आहे, नॉन AC आहे, त्या ठिकाणी काय करायचं आहे, कॅरेज आणि वॅगनला सुरक्षा तुम्हाला द्यायची आहे, कार्यक्षमता सुनिश्चित करण्याची त्यांची तपासणी आणि देखभाल करायची, क्लिनिंग असेल तिचे व्यवस्थित मेंटेन करायचं आहे, हे सगळं तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर असिस्टंट डिपोट, ज्याला स्टोअर म्हणतो आपण, ज्याला ही एका जागी बसून एका ऑफिसला बसून काम करायचं आहे. पण काम काय, रेल्वे साहित्य व्यवस्थापित करणे, स्टॉक रेकॉर्ड ठेवणे आणि सुरळीत पुरवठा साखळी सुनिश्चित करण्याचं काम आहे. चांगलं पेमेंट आहे. जसं त्याला आपण म्हणूया की तुम्हाला काय म्हणूया की एका जागी एका ऑफिसमध्ये काम असणार. त्यानंतर ट्रॅक मेंटेनर बघा, सिव्हिलचं काम आहे. ट्रॅक मेंटेनर खूप खूप लोड असतो जसं म्हणायचं, पण पगार मात्र खूप चांगला आहे आणि प्रमोशन सुद्धा खूप लवकर आहे, प्रमोशन सुद्धा लवकर आहे, साहजिक आहे. त्यामध्ये काय, रेल्वे रुळांची दुरुस्ती आणि देखभाल करणे, जेणेकरून रेल्वेचे कामकाज सुरळीत चालेल. जे ट्रॅक असतात ना ते तुम्हाला दुरुस्त करायचे आहे, नेहमी इन्स्पेक्शन करायचं असतं तुम्हाला इथे. असिस्टंट पॉईंट्समॅन, याला सुद्धा पेमेंट खूप चांगला आहे, ट्रॅफिक आहे आणि याला इन्क्रीमेंट पण चांगला आहे, प्रमोशन पण लवकर होतं, ट्रॅफिकचं पद आहे, खूप चांगला पगार आहे. पॉईंट्स आणि सिग्नलच्या ऑपरेशन्समध्ये मदत करण्यासाठी, जेणेकरून ट्रेनची हालचाल योग्यरित्या करता येईल. म्हणजे ट्रॅफिक असतं, ट्रेन थांबवायची, जाऊ द्यायची, सिग्नल द्यायचा, हे सगळे कामं प्रॉपर चालू आहे का सिग्नल, हे बघण्याचं काम ह्या टीमला करायचं आहे, ट्रॅफिक टीमला. सो हे 5 पदं आहेत क्रमाने ज्यांचं पेमेंट खूप चांगलं आहे आणि थोडासा वर्कलोड पण आहे. आता दुसऱ्या भागात मी तुम्हाला जर घेऊन गेलो बघा, काही कॉमन तुम्हाला सापडतील. कामाचा कमी लोडनुसार सर्वात चांगली पोस्ट कोणती, सर्वात कमी पण लोड आहे, चांगली पण पोस्ट आहे, पगार पण थोडा चांगला आहे, म्हणजे कोणती पोस्ट आहे मी तुम्हाला आत्ता सांगितलं त्यापैकी बघा, असिस्टंट डिपोट स्टोअरची आहे, लो वर्कलोड लो आहे आणि काम बघा रेल्वे साहित्य व्यवस्थित करणे, स्टॉक रेकॉर्ड ठेवणे आणि सुरळीत पुरवठा साखळी सुनिश्चित करणे हे पद चांगलं आहे. तुम्हाला सर दोन्ही ठिकाणी कॉमन, येस, पगार पण चांगला आहे आणि लोड कमी आहे, पद चांगलं आहे, मग हे घ्यायला हरकत नाही आहे. त्यानंतर असिस्टंट वर्कशॉप, आता बघा मेकॅनिकलचं आहे, लो टू मॉडरेट लेवलचा लोड आहे, पगार मात्र त्या तुलनेच्या याच्या तुलनेत काय कमी आहे, पण लोड कमी आहे. रेल्वे उपकरणांची दुरुस्ती आणि देखभाल करण्यात मदत करणे आणि वरिष्ठ तंत्रज्ञांना मदत करणे हे तुमचं काम असणार आहे. असिस्टंट CV हे पण कॉमन आलं बघा, कॅरेज आणि वॅगनची सुरक्षा ठेवण्यासंदर्भातलं मेकॅनिकल मॉडरेट लेवलचं वर्कलोड असणार आहे. हॉस्पिटल अटेंडन्स खूप चांगलं पद आहे, खूप चांगलं पद आहे. हॉस्पिटलमध्ये काम करायचं आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटचे जे रेल्वेचे हॉस्पिटल्स आहेत त्या ठिकाणी तुम्हाला जे डॉक्टर असतील त्यांना मदत करायची. मदत करायची म्हणजे काय, ते सांगतील त्या पद्धतीने रुग्णांची काळजी ठेवणं बघायचं तरी तुम्हाला वैद्यकीय कर्मचाऱ्यांना मदत करणे, रुग्णांची काळजी घेणे आणि मूलभूत प्रशासकीय कार्य करणे हे त्यांचं काम असणार आहे. असिस्टंट सिग्नल आणि टेलिकॉम हे पण चांगलं पद आहे. सिग्नल आणि टेलिकॉम हे लो टू मॉडरेट लेवलचं काम आहे. सिग्नल यंत्रणा आणि दूरसंचार उपकरणांची देखभाल सुनिश्चित करण्यात यावी, करण्याचं जबाबदारी यांच्यावर असते. म्हणजे सिग्नल जे असतात किंवा लाईट्स असतील, रस्त्यावरती लाईट आहे, ट्रेनच्या म्हणजे प्रवासामध्ये काही लाईट्स असतात किंवा रेल्वे स्टेशनवरती लाईट्स असतात, हे इलेक्ट्रिकल साधन आहेत, त्यांच्यावरती लक्ष ठेवण्याचं काम तुम्हाला काय करायचं आहे, सिग्नल टेलिकॉम ह्या डिपार्टमेंटला करायचं आहे. हे 5 पदक्रमाने जर बघितली तर लोड फार कमी आहे आणि पगार सुयोग्य आहे, ओके ओके आहे. सो नक्कीच याचा विचार तुम्ही करायचा आहे. हे सगळ्या पदांबद्दलची माहिती अजून मी तुम्हाला एक एका पदाबद्दलची पण माहिती देणार, एक एक पदाबद्दल त्याचं प्रमोशन कसं होतं, तुम्हाला ट्रान्सफर करता येते का, तुमचा वर्कलोड काय असतो, तुम्हाला कोणाला रिपोर्ट करावा लागतो, तुम्हाला सुट्टी मिळते का, गव्हर्नमेंटच्या सुविधा काय काय असतात, दिवाळीला बोनस किती मिळतो, या सगळ्या गोष्टींसाठी मी तुम्हाला व्हिडिओ घेऊन येणार आहे, काळजी करू नका. त्यासाठी एक करा, तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि मला नक्की कमेंटमध्ये तुमचे प्रश्न किंवा तुमचे सजेशन किंवा तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल लाईक करून चॅनल सबस्क्राईब करून मला कमेंटमध्ये नक्की कळवत चला, त्याच्यावरती मी अपडेट तुम्हाला मी देत राहणार आहे. आणि विशेषतः ज्या विद्यार्थ्यांना तयारी करायची तयारी लागा, बरेच मुलं तयारी लागलेली आहे आणि ignite academy कडे खूप महत्त्वाची बॅच आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे. 27 जानेवारीची बॅच आहे. आत्ता ॲडमिशन का घ्या, कारण पहिल्या 500 विद्यार्थ्यांमध्ये ॲडमिशन घेतलं तर 999 प्लस GST, otherwise तुमचे 500 रुपये वाढून जाणार आहे, 1499 होणार आहे. ही पूर्ण टीम तुम्हाला इथे प्रॉपर शिकवणार आहे. ही पूर्ण टीमला प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर त्यांनी घेतलेले आहे, सगळे प्रश्न आम्ही बघितलेले आहे. TCS IBPS pattern शिकवणारी महाराष्ट्रातली एकमेव अकॅडमी आहे ती म्हणजे ignite academy. सगळं तुम्हाला ignite academy कडे प्रोव्हाइड केलं जाणार आहे, बाकी काहीच करायची गरज पडणार नाही. तुम्हाला बुक्स सुद्धा आम्ही सजेस्ट करू, ते बुक्स फक्त 3-4 बुक्स तुम्हाला घ्यायचे, बाकी काहीच घ्यायचे नाही. बाकी आम्ही सांगू तेवढं तुम्हाला प्रॉपर रीड करायचं, बाकी काही करायची गरज पडणार नाही. अशी बॅच आहे. बॅच संदर्भात तुम्हाला जर काही शंका असेल तर हा नंबर 8888256117 या नंबरला कॉल करून आपण विशेष माहिती घेऊ शकता किंवा डायरेक्टली ॲप डाउनलोड करून बॅच परचेस करू शकता. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमच्या प्रश्नांना नक्की उत्तर देण्यासाठी पुढचा व्हिडिओ मी घेऊन येतो. आत्ता तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.